अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी अंबड पोलीस स्टेशन हद्दीत मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत असल्याची माहिती दिली आहे. तर मतदारांनी मतदान केंद्रावर मोबाईल घेऊन जाऊ नये असंही आवाहन केलंय. नाशिकमध्ये पाचव्या टप्प्यातली मतदान प्रक्रिया पार पडतीये. काय सांगाल, मतदारांना काय आवाहन कराल आणि आपल्या अंबड पोलीस स्टेशनकडून काय बंदोबस्त तैनात करण्यात आलाय?
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण दोनशे एक्केचाळीस मतदान केंद्रांवरती अ, मतदान होत आहे. सगळीकडे पुरेपूर म, म, बंदोबस्त लावण्यात आला आहे. फक्त नागरिकांना माझी अशी विनंती राहील की मोबाईल अलाउड आहे नाही, त्यामुळे मोबाईल घेऊन जाऊ नका. तिथे मोबाईल ठेवायला जागा नाही. विनाकारण अ, तुम्हाला कोणत्याही तरी कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, त्यापेक्षा मोबाईल घेऊन जाऊ नका. तसंच प्रेमायसेसमध्ये जाताना कुठेही गाडी, वाहन हे बाजूला पार्क करा, जेणेकरून लोकांना त्याच्यापासून त्रास होणार नाही. मतदान सुरळीत चालू आहे, बंदोबस्त प्रॉपर आहे आणि पोलीस आपल्या पद्धतीनं काळजी घेते.